नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांच्या जे काही नियुक्तीच्या अटी व शर्यती आहे यामध्ये सुधारणा करण्याबाबतचा एक अत्यंत महत्त्वाचा GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, नेमकी शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकाताई यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्यतींमध्ये सुधारणा करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत, मदतनीस ताई असणार आहेत किंवा मिनी अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत, यांच्या नियुक्तीच्या जे काही अटी व शर्यती आहेत त्यामध्ये सुधारणा करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा आलेला GR म्हणजे शासन निर्णय हा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 27 फेब्रुवारी 2024 रोजीचा हा जो काही आहे तो आत्ताच आलेला नवीन GR आहे. मित्रांनो, तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, GR समजून घेण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर काही याबद्दलची जर का PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे MH GR म्हणून, तिथून तुम्ही याबद्दलची जी काय आहे ती PDF ही डाउनलोडही करू शकता. संपूर्ण GR हा तेथून तुम्ही डाउनलोड हा करू शकता. चला तर जरा वेळ न घालवता आपण हा GR समजून घेऊयात. यामध्ये आपण सर्वप्रथम प्रस्तावना पाहणार आहोत. प्रस्तावना: एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यामधील अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचारी यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्यती संदर्भाधीन क्रमांक 1 येथील दिनांक 13 ऑगस्ट 2014 रोजीच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्या यांच्याकडून सेवा शर्यतीमध्ये सुधारणा करण्याबाबत होत असलेली मागणी व केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक 2 येथील दिनांक 1 ऑगस्ट 2022 रोजीच्या पत्रान्वये दिलेल्या मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन संदर्भाधीन क्रमांक 1 येथील दिनांक 13 ऑगस्ट 2014 रोजीचा शासन निर्णय अधिक्रमित करून संदर्भाधीन क्रमांक 3 येथील दिनांक 2 फेब्रुवारी 2023 रोजीच्या आदेशान्वये अंगणवाडी कर्मचारी यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्यती विहित करण्यात आल्या आहेत. सदर अटी व शर्यतींच्या अनुषंगाने केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक 7 येथील दिनांक 20 सप्टेंबर 2023 रोजीच्या पत्रान्वये दिलेल्या मार्गदर्शक व अंगणवाडी कर्मचारी यांच्याकडून होत असलेली मागणी विचारात घेऊन संदर्भाधीन क्रमांक 3 येथील दिनांक 2 फेब्रुवारी 2023 रोजीच्या आदेशास अनुसरून नियुक्तीच्या अटी व शर्यती संदर्भात सुधारित आदेश निर्गमित करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की 2 फेब्रुवारी 2023 रोजी जो काही शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आला होता. अटी व शर्यती यामध्ये सुधारणा करण्यात आलेल्या होत्या. त्यामध्ये आता या शासन निर्णयाद्वारे आणखी सुधारणा या करण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला जर 2 फेब्रुवारी 2023चाही जर का GR जर का हवा असेल तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि त्याबद्दलचा जो काही व्हिडिओ होता अगोदरचा तोही मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची जी काही आहे ती लिंकही दिली आहे, तेथून तुम्ही जाऊन तो व्हिडिओही पाहू शकता. चला तर जराही वेळ न घालवता हा सुधारित GR आपण पाहूयात. चला तर पाहूयात शासन निर्णय. शासन निर्णय एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यांमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचारी यांच्या नियुक्ती संदर्भात संदर्भाधीन क्रमांक 3 येथील दिनांक 2/2/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये कारवाई करताना पुढीलप्रमाणे सुधारणा करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. नेमकी शासन मान्यता ही काय देण्यात येणार आहे, नेमकी सुधारणा ही काय करण्यात आलेली आहे तेही आपण पाहूयात. शासन निर्णय दिनांक 2/2/2023 अन्वये परिच्छेद क्रमांक 1 क व ड नुसार अंगणवाडी मदतनीस यांना अंगणवाडी सेविका या पदावर थेट नियुक्ती देताना अशा अंगणवाडी मदतनीस दिनांक 1/8/2022 पूर्वी नियुक्त झालेल्या असतील तर त्यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीकरिता दिनांक 2/2/2023 पूर्वीच्या शासन निर्णयान्वये नमूद शैक्षणिक अर्हता विचारात घेऊन कारवाई करावी. मात्र ज्या अंगणवाडी मदतनीस दिनांक 1/8/2022 रोजी वा नंतर नियुक्त झालेल्या असतील तर त्यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीकरिता दिनांक 2/2/2023 रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे इयत्ता 12वी उत्तीर्ण असणे ही शैक्षणिक अट विचारात घ्यावी. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की अंगणवाडी सेविका ताईंसाठी आता एक अत्यंत मदतनीस ताई जे काय आहेत त्यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी ही म्हणजे की अपडेट ही आहे की ज्या अंगणवाडी सेविका ताई 1/8/2022 पूर्वी जे काही नियुक्त झालेले आहेत, म्हणजे की 2022 पूर्वी जे काही जॉईन या झालेल्या आहेत, म्हणजे की अगोदर ज्या काही जॉईन या झालेल्या आहेत त्यांना थेट जी काही नियुक्ती आहे त्यासाठी शैक्षणिक अर्हता जी काही होती ती म्हणजे ती अगोदरची जी काही होती 10वीची तीच ही राहणार आहेत. आणि ज्या नवीन मदतनीस ताई या 1/8/2022 रोजी नंतर ज्या काही नियुक्त ह्या झालेल्या आहेत त्यांच्यासाठी 2/2/2023 रोजी जे काही अटी व शर्यती ज्या काही दिलेल्या आहेत त्या GRमध्ये त्याच ह्या लागू राहणार आहेत. म्हणजे की 12वीची शर्त ही त्यांच्यासाठी नियुक्तीसाठी लागू राहणार आहेत. चला तर मित्रांनो, पुढील अपडेट ही जाणून घेऊयात. त्याचप्रमाणे संदर्भाधीन क्रमांक 3 येथील दिनांक 2/2/2023 रोजीच्या शासन निर्णयामधील परिच्छेद क्रमांक 2 ड येथील खालीलप्रमाणे सुधारणा करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. नेमकी तो परिच्छेद काय असणार आहे अगोदरचा आणि आत्ताचा काय असणार आहे तोही आपण सर्व खाली पाहूयात.
हा संपूर्ण तक्ता आपण अगोदरची माहिती आणि आत्ताची जी काही अपडेटेड झालेली माहिती आहे ती सर्व आपण समजून घेऊयात. शासन निर्णय दिनांक 2/2/2023 मधील तरतूद. यामध्ये पहिली जी काही तरतूद होती ती म्हणजे परिच्छेद क्रमांक 2 ड अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या पदांवरील थेट व सरळ सेवेने नियुक्तीसाठी लहान कुटुंबाची अट खालीलप्रमाणे लागू राहील. लहान कुटुंब यांचा अर्थ उमेदवारास जास्तीत जास्त 2 हयात अपत्ये असावे. यामध्ये जी काही सुधारणा ही करण्यात आलेली आहे ती तरतूद आपण पाहूयात. परिच्छेद क्रमांक 2 ड अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या पदांसाठी लहान कुटुंबासाठी ही अट खालीलप्रमाणे लागू राहील. ती कशी आहे ती आपण पाहूयात. लहान कुटुंब याचा अर्थ उमेदवारास जास्तीत जास्त 2 हयात अपत्य राहील. ही अट जशीच्या तशी आहे, पण खाली जी काही बदल झाले आहेत ते आपण पाहूयात. उमेदवाराला 2 हयात अपत्ये दत्तक दिलेल्या अपत्यासह अधिक अपत्य असल्यास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. जर सदर बाब नियुक्तीनंतर निदर्शनास आल्यास उमेदवाराला सेवेतून तत्काळ सेवामुक्त करण्यात येईल. तसेच सेवा कालावधीमध्ये त्यास 2 हयात अपत्य दत्तक दिलेल्या अपत्यासह असून देखील तिसरे अपत्य झाल्यास त्यांना सेवा समाप्त करण्यात याव्यात. ही अगोदरची अट होती मित्रांनो. यामध्ये जी काही आता सुधारणा करण्यात आलेली आहे ती आपण पाहूयात. दिनांक 2/2/2023 रोजीचा शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून पुढील कालावधीत नियुक्त होणाऱ्या यांच्यासाठी लहान कुटुंबाची अट लागू राहील. म्हणजेच मित्रांनो, तुमच्याही लक्षात आले असेल की 2/2/2023 रोजीच्या जे काही शासन निर्णयात निर्गमित केलेल्या दिनांकापासून जी काही पुढील कालावधी आहे त्यांच्यासाठीच ही जी काही आहे ती अट ही लागू राहणार आहे. तसेच यापूर्वी नियुक्त झालेल्या सेविका मदतनीस यांना हा शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या तारखेपासून 2 हयात अपत्ये असूनही तिसरे अपत्य असल्यास सेवेतून काढून टाकण्यात येईल. तसेच 2/2/2023 रोजी नंतर केवळ एकच मूल असेल त्याबाबतची नंतरची एकाच मुलाची प्रसूती जन्मलेल्या एकापेक्षा अधिक मुलांना एकच अपत्य म्हणून समजण्यात येईल. आणि यामधील जी काही एक मूळ अट जी काही आहे ती म्हणजे की मूल किंवा अपत्य यामध्ये दत्तक घेतलेल्या मुलांचा किंवा मुलींचा समावेश होणार नाही. म्हणजेच तुमच्या हे लक्षात आले असेल की अगोदरची जी काही अट होती त्यामध्ये दत्तक मुलांचा हा विचार हा केला जाणार होता आणि ही जी काही नवीन जो काही शासन निर्णय आला आहे यामध्ये जे काही अटी व शर्यती आहे त्यामध्ये इथे त्यांनी क्लिअर मेन्शन हे केले आहे की मूल किंवा अपत्य यामध्ये दत्तक घेतलेल्या मुलांचा किंवा मुलींचा हा समावेश हा होणार नाही. चला तर मित्रांनो, आणखी अपडेट आपण ही जाणून घेणार आहोत, पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर यापुढील अपडेट आपण जाणून घेऊयात.
एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाड्यांमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना नियुक्ती संदर्भात संदर्भाधीन क्रमांक 3 येथील दिनांक 2/2/2023 मधील इतर अटी व शर्यती तसेच व त्याच अनुषंगाने संदर्भाधीन 4 ते 6 येथील शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेल्या अटी व शर्यती देखील कायम राहतील. म्हणजेच मित्रांनो, आता ज्या काही आपण सुधारणा झालेल्या शर्यती व अटी पाहिल्या आहेत त्या सोडून बाकीच्या ज्या काही अटी व शर्यती असणार आहेत अगोदरच्या GRमधल्या त्या तशाच तशा या राहणार आहेत. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल जी काही वेबसाईट आहे www.maharashtra. या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 2024 022 71 22 53 36 43 0 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही GR आहे हा जर का डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही डायरेक्टली आपल्या महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथे मी हा जो काही व्हिडिओ आहे तो अपलोड हा केला आहे. याबद्दलची जी काही PDF आहे GRची ती अपलोड ही केली आहे, तेथून तुम्ही GRची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन GR ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.